नमस्कार मित्रांनो, मविआतच उलथपालथ, काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामे देत मातोश्री गाठली. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर राजकीय घडामोडींना वेग आला आहे. अहिल्यानगरमध्ये देखील राजकीय हालचालींना वेग आला आहे. महापालिकेच्या प्रभाग रचनेवरच्या हरकती सूचनावर सुनावणी झाली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहर काँग्रेसमध्ये मोठी उलथपालथ झाली आहे. अनेक प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आपल्या पदांचे सामूहिक राजीनामे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, माजी प्रदेशाध्यक्ष तथा माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांना धाडले आहेत. सामूहिक राजीनामे देणारा हा काँग्रेसमधील पूर्वीचे आणि आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेने पक्षाचे शहर प्रमुख किरण काळे यांना मानणारा गट असल्याचं काँग्रेसकडून सांगितलं जात आहे. ब्लॉक काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष मनोज गुंदाजा, अल्पसंख्याक काँग्रेस शहर अध्यक्ष अनिल चुंडीवाला, महिला काँग्रेस शहर जिल्हा अध्यक्ष उषा भगत, महिला काँग्रेस शहर जिल्हा उपाध्यक्ष शैला लांडे, काँग्रेस ग्रंथालय विभागाचे शहर जिल्हा अध्यक्ष सुनील आप्पा लांडगे आदीसह कार्यकर्त्यांचा राजीनामा देण्यामध्ये समावेश आहे. यामुळे शहर काँग्रेसला खिंडार पडला आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसला हा मोठा धक्का मानला जात आहे. सूत्राकडून समजले जाते की माहितीनुसार आज शनिवारी सायंकाळी 5 वाजता मातोश्री इथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेने पक्षाचे प्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत राजीनामे दिल्याचे पदाधिकाऱ्यांसह काँग्रेसचे शेकडो कार्यकर्ते हाती शिवबंधन बांधणार आहेत. शिवसेना प्रवक्ते खासदार संजय राऊत यांच्यासह अनेक शिवसेना नेत्यांची इथे उपस्थितीही असणार आहे. शहर प्रमुख किरण काळे यांच्या पुढाकारातून हे प्रवेश होत आहेत. काळे काही महिन्यांपूर्वीच काँग्रेसमधून बाहेर पडत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना पक्षात दाखल झाले होते. त्यानंतर काँग्रेसमध्ये रिक्त झालेल्या शहर जिल्हा अध्यक्ष पदावर दीप चव्हाण यांची वर्णी लागली झाली होती. राजीनाम्यानंतर प्रतिक्रिया देताना मनोज गुंदे म्हणाले की किरण काळे काँग्रेसचे शहर जिल्हा अध्यक्ष असताना गतप्राण झाल्याचं काँग्रेसला काळे यांच्या नेतृत्वाखाली शहरमध्ये मागील 5 वर्षात आम्ही जीवाचं रान करून बळकट करण्याचं काम केलं. काळे यांनी काँग्रेसला नवसंजीवनी मिळवून दिली होती. मात्र ते सक्षम उमेदवार असून देखील विधानसभेला काँग्रेस पक्षाला ही जागा सोडवून घेत त्यांना उमेदवारी देता आली नाही. ते पक्षातून बाहेर पडून शहर काँग्रेस नेतृत्वहीन झाले आहेत. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्याबद्दल आमच्या मनामध्ये आजही अत्यंत आदराची भावना आहे. मात्र शहरामध्ये निफाड, आक्रमक आणि अभ्यासू नेतृत्वाची गरज आहे. त्यामुळे आम्ही उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काळे यांच्या खांद्याला खांदा लावून शिवसेनेत नव्या जोमाने काम करणार आहोत आणि चुंडीवाला यांनी सर्व समाज घटकांना बरोबर घेऊन जाण्याचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना पक्षाची भूमिका आहे. शहरातील गोरगरीब सामान्य नागरिक, व्यापारी, उद्योजक, महिला, ज्येष्ठ नागरिक, युवा अशा अशा सगळ्याच घटकांचा बरोबर घेऊन जाणारा शिवसेनेला आता किरण काळे सारखे कणखर नेतृत्व मिळाले आहे. त्यामुळे आम्ही काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश घेण्याचा निर्णय घेतला आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.